गणेश दादा म्हणतात आई शपथ ताई माझी आली. काय? आई शपथ ताई माझी आली. हो का? गणेश म्हणतात हाय अर्चना ताई नमस्कार. दत्ता म्हणतात माझं नाव ठेवण्याचा कार्यक्रम आहे तेव्हा फुकट्या. त्यांचं नाव मी ठेवले फुकट्या. गणेश दादा बाय बाय ताई मी जातो. हा चालेल गणेश दादा, यानंतर. अर्चना ताई म्हणजे गणेश दादा झालं का? गणेश दादा म्हणतात म्हटलं मोठी बहीण आली पोहतो आता. हो का? त्याच्यानंतर थर्टी फर्स्ट सगळ्यांना एक एक बाटली लागेल. चालेल, पाण्याची एक बा एक पाण्याची एक लागेल बरं का बॉटल. हो ताई चहा झाला. बर बर गणेश दादा, तुम्हाला घाई असेल तर तुम्ही जाऊ शकता, नंतर या. दत्ता दादा हो आहे ना पाण्याची बॉटल. हो आरती ताई. मी सज्जन आहे, मी नाही पीत बाबा. पाणी पित नाही का? उपाशी मरता का? बिना पाण्यात राहावं मग. आम्ही पितो बघा पाणी. गणेश मी चहा नाही घेत. आमच्या दुकानात सर्व काही आहे. हो का? रुस्तम खेरी दादा हाय. अर्चना ताई मला तुम्हाला बघून भीती वाटले खूप इथे. का हो गणेश दादा? अगं बाई दुकान पण आहे होय. मग तुम्हाला काय अर्चना ताई काही साधी वाटली काय? हम्म घाबरू नको गणेश दादा. आरती ताई म्हणते मला मोठ्या बहिणीची खूप भीती वाटते. ती काय वाघ लागली?
दत्ता म्हणतात दोन बिअर शॉप असं नका सांगू, सगळ्यांनी सोय होईल. हो का दत्ता दादा? दादा, दोन बिअर काय वाईन शॉप आहेत. हो का? अय्यो. अर्चनाताई, खिचडी खायला आम्ही दोघे पण येणार आहे. बघ, गणेश दादा म्हणतात खिचडी आवडते का? या या या. माझा व्हिडिओ आज आजच टाकला गणेश दादा, आजच व्हिडिओ टाकलाय ना मी. गणेश घाबरू नको. अर्चना म्हणते दोन बिअर शॉप असं नका सांगू, आमची सोय होईल. गणेश म्हणतात अरे बाबा, बिअर प्यायला जाऊ मग बहिणीकडे. बर. फुकटे चालले ती चालले, आता ही पण चालली. हो, ये ना गणेश दादा. हसते तेच ना. ये ये ये. हो, ये ना गणेश दादा. अर्चना गणेश तुला नाही, गणेश तुला नाही, काय तर झालं. थांबा बर का.